नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मस्त असा चिकन तंदूरचा बेत केलेला आहे, परंतु हे चिकन तंदूर गॅसवर न करता मस्त असं कोळशावर केलेलं आहे. तर घरच्या घरी कसा जुगाड केला आहे हे तुम्ही नक्की बघायचे आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करायचे आणि मस्त हॉटेलसारखा आस्वाद घरी घ्यायचा आहे. चला आता थोडाही वेळ न घालवता एवढं सुंदर असं रेस्टॉरंटसारखं चिकन तंदूर कसं केलं आहे याची रेसिपी पाहूया. आता इथं बघा, मी चिकन तंदूरचे पीस घेतलेले आहेत. अशा प्रकारे लेग पीस घेतलेत आणि त्याला कट मारून घेतलेत. तसेच पंखाच्या साईडचा देखील भाग घेतलेला आहे. तर अशा प्रकारे दोन प्रकारचे पीस मी घेतलेले आहेत. आता यासाठी काय मसाले लागतात ते आपण पाहूयात. इथे एक मोठा चमचा मी धना पावडर घेतली, एक चमचा जिरा पावडर घेतली, थोडी कसुरी मेथी घेतली, त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, घरगुती एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चाट मसाला 1 चमचा घेतला आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे आणि थोडासा रंगासाठी कश्मीरी पावडर घेतली, चवीनुसार मीठ आणि एक अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता त्यानंतर वाटणासाठी बघा मी काय घेतलं आहे. इथे मूठभर इतका पुदिन्याचा पाला घेतला आहे, कोथिंबीर, अद्रक आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरला छान असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त आपला मसाला वाटून झालेला आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय आहे व्यवस्थित बघून घ्या. आता हे सर्व मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. कसुरी मेथी जी आहे ती थोडीशी कुस्करून घ्यायची आहे. आता जे मी हे चिकन तंदूर दाखवते ना, तुम्हाला हॉटेल पेक्षाही जबरदस्त टेस्ट मिळणार आहे जर तुम्ही ह्याच प्रमाणात आणि अशा प्रकारे जर केलं तर. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. दही पण घेतलेलं आहे. आता हे वाटण देखील आपण त्यामध्ये घ्यायचं आहे आणि हा मसाला छान एकजीव घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल ह्यामध्ये कोणताही मी तंदूर मसाला वापरलेला नाही आहे किंवा जो कलर मिळतो तंदूरचा कलर तो देखील वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा आपल्या तंदूरला खूप छान असा कलर देखील येणार आहे आणि चव तर भन्नाटच येणार आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता हा मसाला मिक्स झाल्यानंतर एक एक पीस घेऊन अगदी व्यवस्थित हा मसाला लावून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपण चिरा पाडून घेतलेले आहेत त्या ठिकाणी व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. आता मी ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकाल ज्या चिरा आहेत का नाही त्याच्यामध्ये भरपूर मसाला असा भरलेला आहे, कारण जो मसाला आपण भरतो त्यामुळे त्या चिकनला खूप सुंदर अशी टेस्ट येते. आता बघा आपण सर्व चिकनच्या पीसला अशा प्रकारे मसाला लावून घ्यायचा आहे आणि हे 1 तास मुरत ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर 3 ते 4 तास सहज मुरत ठेवा. जेवढं जास्त मुरवताल तेवढं चिकन तंदूर जबरदस्त होतं. आता इथे बघा आम्ही कोळसा विकत आणलेला आहे. त्यानंतर प्लायवूडचे आपले असे पीस घरात उपलब्ध होते ते साईडनी लावून घेतलेत. आता मस्त आपण हा कोळसा पेटवून घेतलेला आहे आणि जी आपली पापड भाजायची थाळी मिळते ती थाळी यावर ठेवलेली आहे. आता कोळसा पूर्ण असा पेटून द्यायचा आहे, छान असा तो हार तयार झाला पाहिजे. आता कोळसा व्यवस्थित पेटलेला आहे. आता आपण ह्यावर चिकनचे पीस ठेवायचे आहेत. बरोबर मी 1 तास इतकं मुरवून घेतलेलं आहे. चिकन तंदूरचं कसं असतं, जेवढं तुम्ही जास्त मुरवाल तेवढी त्याची चव वाढत जाते, कारण आपण जो मसाला लावलेला असतो ना तो अगदी व्यवस्थित चिकनमध्ये मुरला जातो. जेवढा मुरला जाईल तेवढं चिकन तंदूर जबरदस्त होतं. तर तुम्ही जर 7-8 तास जरी भिजवलं तरी काहीच हरकत नाही. आता व्यवस्थित हे भाजण्यासाठी, वाफलण्यासाठी आपण ह्यावर कढई झाकलेली आहे. कढई झाकल्यामुळे अगदी व्यवस्थित चिकन शिजलं जाणार आहे, कारण वाफ देखील त्याला भेटणार आणि मस्त असं चिकन तंदूर आपलं तयार होणार आहे. आता दोन्ही साईडनी पलटून घ्यायचं आहे. आलटून पलटून घेतल्यानंतर देखील पुन्हा कढई ठेवायची आहे. आता आपण दुसऱ्या साईडनी पलटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल जबरदस्त असं चिकन भाजलेलं आहे. आता हे काही परिपूर्ण भाजलेलं नाही आहे, असं 3 ते 4 वेळा आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एवढा सुंदर असा घमघमाट सुटला आहे ना. तर हा आम्ही टेरेसवर बेत केलेला आहे. तुमच्याकडे जर अंगण असेल आणि जर घरी चूल असेल तर खूपच सुंदर तुम्हाला अगदी व्यवस्थित असा तंदूर करता येईल. हे आम्ही कोळशावर अगदी मस्त असं केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा असं टेरेसवर आनंद घ्या. आता हे तंदूरला आपण वरून लावण्यासाठी हे अमूलचं बटर वापरलेलं आहे मी. तुम्ही कोणतंही कंपनीचं बटर वापरू शकता. आता बटर आपण जेव्हा तंदूर आपलं परफेक्ट भाजून झालेलं असतं ते त्यानंतर गरम गरम त्याच्यावर बटर घालायचं आहे. बटरमुळे खूप छान टेस्ट येते तंदूरला आणि मस्त असं ज्युसी तंदूर लागतं. तर बटरचा वापर नक्की करा. तुम्ही तेलाचा वापर केलात तरी काहीच हरकत नाही. आता हे आपलं चिकन तंदूर मस्त भाजून झालेलं आहे. त्याच्यावर बटर देखील घातलेलं आहे. आता बटर दोन्ही साईडनी मेल्ट होण्यासाठी दोन्ही साईडनी व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे चिकन तंदूर भाजून घेतलेलं आहे. तर मस्त असं चिकन तंदूर अगदी हॉटेलसारखं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असतील तर त्या देखील तुम्ही विचारू शकता. आणि चला मग, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करा, चॅनलला भेट देत जावा. Thank you.